दृष्टी चांगली आहे. भविष्यामध्ये अ, माझ्या डोक्यात आहे ह्या पाच एकरामध्ये एका वेळेला एक कोटी रुपये उत्पादन घ्यायची आपलं टार्गेट आहे.
म्हणजे स- सगळ्या झाड
हां, सगळ्या झाडामध्ये आपले टोटल झाडं जवळजवळ बत्तीसशे झाडं आहेत. म्हणजे हे तेराशे झाडं आहेत. नंतर आपण नऊशे लावले, परत आपण आणि तेराशे लावलेत. टोटल दोनशे झाडं आपण टोटली केले आहेत ते.
टोटल तीन हजार दोनशे. अ, नमस्कार मित्रांनो, Mahasanvad मराठीमध्ये आपलं स्वागत. सध्या आपण सातारा जिल्ह्यातील टाकेवाडी येथे आहे आणि आपल्यासोबत प्रगतशील शेतकरी आहेत जालिंदर दडस. अ, त्यांच्याशी आपण डाळिंब या बागेविषयी चर्चा करणार आहोत. अ, काय सांगताल साहेब, आतापर्यंत तुम्हाला महाराष्ट्र शासनाच्या आणि अ, तुम्ही केलेल्या कृषी क्षेत्राबद्दल अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. अ, नुकताच तुम्हाला राज्यस्तरीय पुरस्कार पण मिळाला मुंबई येथे. अ, काय सांगताल, तो कोणता पुरस्कार होता आणि आतापर्यंत कोणकोणते कृषी क्षेत्रातील पुरस्कार मिळालेले?
अ, मला महाराष्ट्र शासनाकडून अ, राज्यपालाच्या हस्ते उद्यान पंडित अ, हा पुरस्कार कोल्हापूर विभागातून अ, मला मिळाला आहे. अ, तसेच अ, जिल्हा परिषद अ, सातारा यांच्यामार्फत अ, सेंद्रिय शेतीमध्ये चांगल्या पद्धतीनं अ, सेंद्रिय शेती केल्याबद्दल, सेंद्रिय निविष्ठांचा चांगल्या पद्धतीने वापर केल्याबद्दल जे के वासू अ, सेंद्रिय पुरस्कार मला या ठिकाणी मिळाला. तसेच अ, मला सेवागिरी अ, महाराज यांच्या हां यांच्यामार्फत अ, सेवागिरी पुरस्कार अ, महाराष्ट्र शासनाचा मिळाला.
कृषी प्रदर्शन.
तसेच अ, जलसंधारणाच्या कामामध्ये चांगल्या पद्धतीने गावात सहकार्य केलं त्याबद्दल कलेक्टरमार्फत जलसंधारणाचा एक पुरस्कार मिळाला. तसेच अ, अजून बाकीचे बी अ, संस्थेच्या मार्फत अ, वेगवेगळे प्रकारचे पुरस्कार मला या ठिकाणी पंधरा सोळा पुरस्कार मिळालेत.
ओके. अ, तुम्ही गेले अनेक वीस पंचवीस वर्ष झालं शेतीमध्ये काम करताय. अ, तुम्ही तसं शिक्षण घेतल्यानंतर तुम्हाला मुंबईला पण जॉब मिळाला, विदेशात जायची संधी पण मिळत होती, मात्र ते नाकारून पुन्हा तुम्ही शेतीकडे आला आणि त्यातले त्यात तुम्ही डाळिंबीमध्ये वेगवेगळे प्रयोग करताय. आता आपली किती झाडं आहेत, नवीन लागवड कोणत्या जातीची केली आणि काय नियोजन सध्या सुरू आहे डाळिंब?
सध्या अ, डाळिंबीचं पीक मी या ठिकाणी अ, पहिलं निवडलं म्हणजे याचं कारण काय आहे की आपला दुष्काळी भाग आहे आणि दुष्काळी भागामध्ये अ, कमी पाण्यावरती तग धरणारं आणि अ, चांगल्या पद्धतीनं आर्थिक स्तोत्र उत्पादन देणारं डाळिंबाचे पीक हे निवडलं आहे. सध्या मी अ, माझी दुसरी एक बाग आहे पूर्वीची जुनी, अ, तिला चार वर्ष झाले आणि सध्या हं, ही बागेला आता अ, आठ महिने झाले या बागेला.
हं, हं. आता ही जी आपण बघतोय ही कधी लावलेली आहे? आठ महिने.
हां, तर हे नऊशे नऊशे झाडं आहेत आपण लावलेले आहेत.
किती झाडं आहेत आणि कोणती
अ, एक एकरामध्ये नऊशे झाडाची लागवड केली आहे. तर हे आपण सिंगल लीडर सिस्टीमवरती म्हणजे एक खोड पद्धतीवरती अ, ह्या झाडाची लागवड केली आहे.
बर, ही कुठला भगवा का
तर हा भगवा रेग्युलर भगवा आपला आहे का नाही, जुना भगवा, ह्याची ही लागवड केली आहे. तसेच अ, ह्याच्यामध्ये आपण वेगवेगळे नवीन नवीन प्रयोग करतोय. ह्याला काठी लावून झाडाची उंची अ, पाच फुटापर्यंत न्यायची.
आणि पाच फुटापासून झाड हां हां लहान लहानपणापासूनच काठी लावली.
हम्म. म्हणजे लहानपणापासूनच अं, काठी लावून.
तीन महिन्याचं झाड झालं की काठी लावायची. तसेच या ठिकाणी पानफूक येऊ नये म्हणून आपण या ठिकाणी काय केलंय, अं, हे साईडनं क्रॉप कव्हर गुंडाळलेलं आहे खोडाला.
हा, जसं मल्चिंग करतो त्या प्रकारे.
हां, मल्चिंगचं नाही इथं, मल्चिंग बी आहे, पण विथ जे खालून जे पानफुग येतात ह्या ठिकाणी खोडातून आणि त्याच्यापासून जखमा तयार होतात आणि जखमा झाल्या की भविष्यात झाड जाण्याचा प्रकार याद असतो ह्या ठिकाणी जखमा झाल्या की, तर त्यासाठी पानफुगच येऊ नये.
हम्म. बरोबर. हम्म. म्हणजे मुळालाच अं, खालीच अं, या हे लागू नये रोग.
हां, खोडा हां हां हे लागू नये म्हणून आपण काय केलं, हे क्रॉप कव्हर टाकून अं, ह्या ठिकाणी पानफोक जरी आला तरी आतल्यात गुंडवून पानफोक आतल्यात राहतो आणि वर्षानंतर परत फिरून हा पानफोक काढायचा.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे अ, इथं जखमेचं प्रमाण कमी होतं. तसेच अ, आपण ह्या ठिकाणी अ, वेळ जागोजाग दोन तीन ठिकाणी झाड बांधून झाड तयार करायचं.
हम्म. अ, आता ही जी रोपं आहेत ही कुठून अ, मिळाली किंवा का ही जात कास निवडली रोपाची, किंवा आपलं जे डाळिंबीत अं, बाकी आपण तेल्या किंवा रोग नाही व्हायसाठी काय म्हणजे काळजी काय घेतली?
तर काय केलं आपण आपल्याच बागेमध्ये अं, आपण आपल्याच बागेमध्ये रोपं तयार केली आहेत आणि आपल्याच बागेतली रोपं तयार करून आपण ह्या ठिकाणी लावली आहेत. कारण का लावली?
स्वतः तुम्हीच तयार
स्वतःच तयार केली. तर आपणच आपल्या बागेतली अ, काय ठराविक झाडं अ, निवडून सिलेक्ट केले आणि त्या झाडावरतीच रोपं तयार करून आपण हे अ, रोपं तयार लावले आहेत.
सिलेक्टेड
त्याचं कारण असं आहे की अ, तेल्यामुक्त बाग आहे आपली, संपूर्ण पहिली जुनी बाग आहे ती अ, पूर्ण.
पूर्ण
आणि आपण आता सध्या जवळजवळ अ, तीन लॉट रोपं विकलेली आहेत. म्हणजे तीन वेळा गुठी बांधून अ, जवळजवळ आता आपण एक साठ सत्तर हजार रोपं आपण ह्या ठिकाणून सेल केलेले आहेत, शेतकऱ्यांना दिले आहेत.
हम्म. सेल केले शेतकऱ्यांना.
शेतकऱ्यांची मागणी आहे मोठ्या प्रमाणात, जे अ, मोठमोठे शेतकरी आहेत ते आपल्यापासून येऊन भागातले शेतकरी रोपं घेऊन जातात.
हम्म.
तसेच आपण आपल्याला सुद्धा तेच रोपं आपण लावलेले आहेत स्वतः, कारण आपली तेल्यामुक्त बाग आहे, आपल्या बागेत कुठलाही रोग नाही आणि तेल्या येऊ नये म्हणून आपण त्याला सर्व प्रकारचं अ, म्हणजे जे आहे स्ट्रक्चर म्हणा, वरनं क्रॉप कव्हर झाकणे बागेला, साईडनं चौभोत अ, अ, आता ह्या बाजूला काही जुन्या बागाला काही नेट आपण चौभोत बांधलेलं आहे, त्या पद्धतीने ते नेट बांधणे ह्या.
स्वतः.
आणि उईत बागेमध्ये तेल येऊ नये म्हणून वातावरण अ, थंड राहावं म्हणून आपण काय केले, हे बांधावरती आंब्याची झाडं लावलीत विथ नारळाचे झाड.
हम्म, हम्म.
ह्याच्यामुळे काय होतं, क्लायमेट जे आहे ना, डायरेक्ट उष्णता बागेमध्ये शिरत नाही.
म्हणजे टेम्परेचर मापात राहावं.
आप हां हां मापात राहतं. तर हे बाग लावायच्या अगोदर आपण सात आठ वर्ष ह्याचा विचार केला होता. ह्याच्या पूर्वी बी आपली हां आपल्या ह्याच्या पूर्वी बाग होती या ठिकाणी.
स्वतः संशोधन केलं.
तर पूर्वी आपण बाग ह्या क्षेत्रात लावली होती. तर ती एक ती हां ती तीन चार वर्ष बाग आपले तीन पीक आपण बागत ह्या घेतली, पण परत हां ह्याच वावरात पण परत तेले आल्यामुळे काय झालं अं, की बाग आपली गेली, म्हणजे पूर्ण खोडावर तेल आला, प- पानावर तेल आला, संपूर्ण तेल आल्यामुळे आपण काय केलं, ती बाग काढून टाकली.
किती वर्ष अं, पुन्हा त्याच वावर.
त्याच्यावर आपण विचार केला की याला तेल्या येऊ नये म्हणून काय केलं पाहिजे. मग आम्ही काय केलं, लगेच झाडाची लागवड बांधावरती लागवड, झाडांची आंब्याची लागवड आणि
म्हणजे अं, त्यावेळेस पहिला प्रयोग तुमचा फसला आला.
हां ओसाड रानावरती केल्यागत प्रयोग होता.
हम्म.
विथ सेंद्रिय कर्ब जमिनीत कमी होता, असेच खडकातच झाडं लावली होती आणि मग अ, सर्वच बाजूनं झाडं अशक्त राहिली. तेलाचे अटॅक, उष्णता, पूर्ण वारं, त्या उष्णता, त्यामुळं तेल्या प्रमाण वाढलं आणि झाड बाग गेली. मग आता ह्या वेळेला आपण काय केलं, पूर्ण झाडांचा अगोदर लागवड केली, झाडं मोठ्या प्रमाणात आंब्याची लागवड झाली आणि नंतर मग आपण अ, ह्या ठिकाणी बाग लावलेली आहे.
दोन वर्ष झाड मोठे होऊन दिले.
होऊन दिली साईडची. हा, आणि त्यामुळे आता अ, शंभर टक्के गॅरंटी आहे की बागेत तेल येऊ शकत नाही म्हणून, आणि जरी आला तरी तो कंट्रोल आपण करू शकतो.
हम्म.
तसेच अ, आपण खत अ, मोठ्या प्रमाणात शेणखताचा वापर करतो चांगल्या पद्धतीनं. आता सुद्धा बघा, पहिल्यांदाच आपण ह्या ह्या नऊशे झाडाला सहा ट्रॉल्या शेणखत भरलेलं आहे आणि आता सुद्धा आपण एका झाड किलो, आता काय किलो सांगता येणार नाही, कसं शेण म्हणजे कसं होतं, अं, आपण टपावच माप सांगतो.
किती साधारणतः एका झाडाला किती किलो वगैरे? हम्म.
आता पहिला आपण सुरुवातीला अं, एक एक गम्याला घातलं होतं, परत एक एक टप घातला, आता आपण दोन दोन टप एका झाडाला घालणार आहे. म्हणजे जवळजवळ ह्या झाडाला आपण अं, दहा ते बारा ट्रॉल्या शेणखत घालणार, नऊशे झाडाला घालणार, नऊशे झाडाला घालणार.
नऊशे झाड. अं, शेणखताचा काय फायदा होतो? आता इथं तुम्ही माशीचं पण अं,
शेणखताचा फायदा म्हणजे सेंद्रिय कर्ब वापर वा- वाढतो. त्याच्याबरोबर आपण नुसतं शेणखत शेणखत म्हणजे शेणखतामध्ये प्रकार आहेत, अं, संकरित जर्शी गायचं शेणखत, देशी गायचं शेणखत, मेंढीचं शेणखत. तर त्यामध्ये आपण जर अ, सगळ्यांचं मिक्सिंग जर शेणखत वापरलं तर आपल्याकडे काय केलं आपण, अ, देशी गायचं शेणखत आहे, पन्नास टक्के देशी गायचं वापरतो आणि राहिलेल्यामध्ये पंचवीस टक्के मेंढी लेंडी म्हणजे मेंढ्यांचं क्ष- लेंडी खत आणि राहिलेलं पंचवीस टक्के जरशाचं शे लेंडी.
बरोबर. हम्म. बरोबर.
तर त्यामुळं काय होतं की लेंडी खतानं कंटिन्यू मायक्रोन्यूट्रन आणि सगळे घटक मिळतात झाडाला, हा जमिनीतून, आणि शेण जर्शी खतानं लगेच लागोपाठ. तसेच आपण ह्या ठिकाणी अं, प- डाळिंबाची बाग सेटिंग होण्यासाठी आपल्याला मधमाशीची प- भरपूर गरज असते आणि त्यावेळेला मधमाशी उपलब्ध होत नाही पहिल्या स्टार्टमध्ये, तर फुलकळी गळून जाते. तर त्यासाठी आपण या ठिकाणी काय केलंय, अं, मधमाशीच्या पेट्या बी आपण या ठिकाणी महाराष्ट्र शासनामार्फत आपल्याला जिल्हा परिषदेमार्फत आपलं प्रशिक्षण झालं अं, कृषी महाबळेश्वर या ठिकाणी अं, मधपालन या केंद्रामध्ये, आणि आपल्याला या ठिकाणी त्यांच्यामार्फत जिल्हा परिषद आणि अं, खा उद्योग खादी उद्योग मार्फत शंभर टक्के अनुदान होते आपल्याला ह्या पाच पेट्या या ठिकाणी मिळालेले आहेत. तर ते आपल्याला ह्या ठिकाणी अं, हे हे मधाचं पोळ आहे या ठिकाणी, यामध्ये असे त्या पद्धतीने आहे बघा असं.
बरोबर. हम्म.
हे हे नवीन या ठिकाणी असं सुरू आहे या ठिकाणी नवीन पोळं परत तयार व्हायचं.
सुरू आहे.
पाच वरती लागवड आहे. हे असं अंतर आहे आहे पाच फूट, असं आहे आठ फूट.
हम्म, बरं.
आणि ह्यामुळं काय होतंय, उत्पादन एका झाडाला एक कॅरेट माल निघाला, वीस किलो माल निघाला तर उत्पादन मोठ्या प्रमाणात मिळतं. आणि तीन चार वर्षात, पाच वर्षात जरी बाग आपली निघाली, भविष्यात जरी काय आ- संकट आली, रोग आला, काय आला, तरी कमी वेळेत आपण जास्त पैसा कमवून मोकळं होतो.
अडचण आल्या.
आपण ह्या बागेमध्ये काय केलंय, सुरुवातीला अं, अं, पहिल्या वर्षी अं, बाग लावल्यानंतर आपण दीड वर्षात बाग धरली अठरा महिन्यात. आणि पहिल्या बहारामध्ये आपल्याला ह्या ठिकाणी ह्या बागात सहा लाख रुपये झाले नऊशे झाडामध्ये.
पहिल्या वर्षी अं, सहा लाख रुपये नऊशे झाड.
हां, सहा लाख रुपये म्हणजे जवळजवळ आपल्या ठिकाणी तेराशे झाड आहेत ह्या सव्वा एकरामध्ये.
हम्म. सव्वा एकर.
तर तेराशे झाडामध्ये आपल्याला सहा लाख रुपये झाले पहिल्या ह्याला बहाराला.
हम्म.
आणि दुसरा बहार आपण गेल्या वर्षी धरला होता, म्हणजे आता अं, सप्टेंबरमध्ये आपण माल तोडला गणपतीमध्ये, तर आपल्याला यावेळेला एकशे साठ रुपये, एकशे चाळीस ते एकशे साठच्या दरम्यान आपल्याला ह्या ठिकाणी दर गावला.
बर. हम्म.
तर आपले सतरा लाख रुपये ह्या बागेमध्ये झाले. तर आपला जवळजवळ अं, अकरा ते बारा टन माल निघाला ह्या बागेत.
म्हणजे दुसऱ्या वर्षी सतरा लाख रुपये उत्पन्न.
हा, उत्पादन निघालं. आणि आता ह्या वर्षी आपलं टार्गेट आहे वीस लाखाच्या पुढे जायचं.
हम्म, हम्म.
तर ह्या वर्षी आपण डोक्यात आहे वीस लाख रुपये ह्या बागेत करायचे.
हम्म.
तर ह्या पद्धतीने आपलं नियोजन चाललंय. त्यासाठी आपण मल्चिंग पेपर, खत बीत आपण ह्या जवळ सव्वा एकरला आपण तीस ट्रॉल्या शेणखत घातलेलं आहे.
होय.
आता ह्या ह्याच्यामध्ये कंप्लीट हे बेड फाडून ह्या बेडच्या मध्ये टोटली शेणखत अं, घातलेलं आहे. आता हे जवळजवळ अशा पद्धतीनं हे शेणखत आपण हे शेणखतच आहे बघा, यामध्ये हे शेणखत टाकलेलं आहे.
सगळं शेणखतच आहे.
आता हे बाग आता धराच्या स्टेजमध्ये आहे.
हम्म.
आणि तसंच ह्याला सुद्धा आपण कुराप कवर लावून अं, पानफोक येऊ नये म्हणून सिस्टीम केलेली आहे त्या ठिकाणी.
हम्म.
आता हे बाग आपण तेरा तारखेला ह्याला पाणी सोडणार आहे. आपण ठरवून तेरा तारीख निवडलेली आहे, कारण तेरा तारखेला जर अ, पाणी दिल्यानंतर पंधरा ऑगस्टच्या आत आपला माल मार्केटला, पंधरा ऑगस्टला आपला माल मार्केटला येईल आणि गणपती सत्तावीस तारखेला गणपती बसतात.
बरोबर. हम्म.
त्यामुळे ते बी आपण सगळा ताळमेळ करून मार्केटला माल केव्हा विकला पाहिजे, पैसे केव्हा होतात, ह्या पद्धतीनं आपण त्याचं नियोजन केलेलं आहे.
हम्म. अ, तुम्ही सर्व क्षेत्र डाळिंबीकडे सुद्धा अ, केलं किंवा यातला आर्थिक गणिताचा कसा अभ्यास केला वगैरे काय?
काय होतंय आता हे अं, एकच पिकावर फोकस केल्यानंतर काय होतं की तुम्हाला अं, त्या त्यामुळं आपल्याला काय होतं की एका पिकाचा पूर्ण अभ्यास करून आपल्याला टोटली त्याचं गणित जुळवता येतं, म्हणजे टप्प्याटप्प्याने.
हम्म. म्हणजे अगोदर मी बघितलं तर तुम्ही अनेक प्रयोग केलते, मल्चिंग पॉवर किंवा टमॅटो, बटाटा, बरेचसे सगळे प्रयोग तुम्ही केले शेतीमध्ये.
हां. पूर हां, पूर्वी जवळजवळ मी माझ्या मार्फत टोटली सर्व भाजीपाल्या तरकारीचं म्हणजे टोटली अगदी अं, चायनीज भाजीपाल्यापासून अं, जुकानी लावली, टोमॅटो लावला, कांदा लावला, वाटाणा, सर्व पिकाचं मी सर्व प्रयोग केले. अगदी ह्या भागात पहिल्यांदा ड्रीपवरती टोमॅटो पहिल्यांदा मी लावलं.
हम्म.
ह्या भागामध्ये भाजीपाल्याला पहिल्यांदा ड्रीप मिस केलं. बेडची सिस्टीम बी ह्या भागामध्ये पहिल्यांदा मी सुरुवात केली. ह्या भागाला मार्गदर्शन, बाबा बेड कसं करायचं, बेडवरती टोमॅटो कसं लावायचं, म्हणजे ह्या भागात जे भाजीपाल्याला अगदी कांदा बेडवरती लावायचा प्रयोग सुद्धा पहिल्यांदा मिस केला या भागामध्ये.
नवीन.
नवीन प्रयोग, सगळे नवीन प्रयोग करून आता काय झालंय, भाजीपाल्याचा जर चढ उताराचा झटका शेतकऱ्याला सहन होत नाही, चढ उतार मोठ्या प्रमाणात आहे.
दर.
आणि त्यामुळं काय होतंय, अगदी मी एकरी चार चार हजार कॅरेट्स उत्पादन काढले टोमॅटोमध्ये.
हम्म.
पण तरीसुद्धा मार्केटच्या चढउतारामुळं लॉसमध्ये जाण्याचं भांडवल लागतं जास्त, परत लॉसमध्ये येतं. त्याच्यापेक्षा मी काय केलं, डाळिंब लावली आणि डाळिंबाचं दूरदृष्टी चांगली आहे. भविष्यामध्ये अ, माझ्या डोक्यात ह्या पाच एकरामध्ये एका वेळेला एक कोटी रुपये उत्पादन घ्यायची आपलं टार्गेट आहे.
म्हणजे स- सगळ्या झाड
हां, सगळ्या झाडामध्ये आपले टोटल झाडं जवळजवळ बत्तीसशे झाडं आहेत, म्हणजे हे तेराशे झाडं आहेत. नंतर आपण नऊशे लावले, परत आपण आणि तेराशे लावलेत. टोटल दोनशे झाडं आपण टोटली केले आहेत.
टोटल तीन हजार दोनशे.
ते तीन ते साडेतीन हजार झाडं आपले आहेत. तर ह्याच्यामध्ये आपल्या डोक्यात टार्गेट आहे की ही तिन्ही बी बागा तीन सीझनमध्ये धरायच्या वर्षामध्ये.
ओके, तिन्ही अं, वेगवेगळ्या अं,
हा, वर्षामध्ये वेगवेगळ्या हंगामात धरायच्या आणि वेगवेगळ्या हंगामात बारा महिना आपण डाळिंबावर फोकस, हां सगळं हां अभ्यास करून आणि त्या हिशोबानं आपलं नियोजन आहे.
जेणेकरून दर आणि सगळं मार्केटचा अभ्यास.
तर अ, ह्या वर्षी एकवीस पंचवीस लाख रुपये होतील ह्या बागेमध्ये, असं आपलं अगोदरच ध्येय आणि पूर्ण पुढं जायचं ह्या वर्षी.
वीस लाखाच्या पुढं
त्या पद्धतीनं मॅनेजमेंट म्हणा
ज्यावेळेस बत्तीसचे झाडं तुमचे ह्याला येत.
येतील, हां येतील पूर्ण दुसऱ्या भारात, म्हणजे ते बाकी सगळी झाडं दुसऱ्या भारात आणि हे कुठल्या असू दे भारात, तर ते सगळे मिळून एक कोटीचं आपलं उत्पादन घेण्याचा म्हणजे मानस आहे.
हम्म, हम्म.
आणि ह्यामुळं काय होतंय, अं, तुमचं अं, आर्थिक अं, चणचण भासत नाही किंवा अं, तुम्हाला अं, आता एवढ्या दुष्काळी भागात म्हणलं तर दुसरं पीक आपण करू बी शकत नाही आणि त्यामुळे आपण डाळिंबाची रोपं बी या ठिकाणी आता उत्पादन बी सुरू केलं डाळिंबाच्या रोपाचं.
ओके, अं, चला मित्रांनो, आता यांची डाळिंबीची रोपं बघूया आपण.
आपण आता ह्या ठिकाणी अं, आता हे डाळिंबाची रोपं आपण या ठिकाणी तयार केलेली आहेत बघा या ठिकाणी. तर आता हे आपण अं, तेल्यामुक्त डाळिंब आहेत हे सगळे टोटली त्या झाडावरती, म्हणजे आपल्या बागेत कुठंच तेल्या नाही, अख्ख्या बागेमध्ये निमॅटोडचं प्रमाण नाही, बाकी कुठलाही रोग नाही. तर आपण ह्या ठिकाणी नर्सरीमध्ये मोठ्या प्रमाणात अ, रोपं तयार करतो आणि शेत
अं, जर शेतकऱ्यांना रोपं पाहिजे असतील तर अं, विक्रीसाठी उपलब्ध आहेत का किंवा तुमचा कॉन्टॅक्ट नंबर आणि विजिट वगैरे कसे घेऊ शकतात शेतकरी?
आहे आत हां. आता आपल्याकडं अ, माझं नाव जालिंदर जगन्नाथ दडस, राहणार टाकेवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा.
तुमचं नाव सांगा.
अ, मोबाईल नंबर नव्याण्णव सत्तर चौऱ्याहत्तर तेरा ऐंशी.
ओके, अं, ज्यांना रोपं पाहिजे ते शेतकरी तुम्हाला फोन करून अं, घेऊ शकतात, भेटून.
तर आपण हो हो घेऊ शकतात, आपण रोपं देऊ शकतो. या ठिकाणी आपण काय लय जास्त दर लावणार नाही, अं, पंचवीस रुपये याप्रमाणे एक रोप आपण या ठिकाणी देतो हां शेतकऱ्याला.
हम्म, हम्म. शेतकऱ्यांना
आणि शेतकऱ्यांचं काय झालंय माहिती आहे का, शेतकरी अं, लागणीचा लागणीच्या वेळेला आणि मार्केटिंगला शेतकरी फसतो आपला शेतकरी.
म्हणजे लागणीला गडबड करतो आणि क्वालिटी माल लावत नाही,
हां, आणि मार्केटिंगला गडबड करतो, लावत नाही. मग लागणीला काहीतरी अं, फसवेगिरी रोपं देतात पंधरा रुपयानं, बारा रुपयानं. माझं तर हां माझं तर मत असं आहे की तुम्ही आता मी पंचवीस माझ्याकडून तीस रुपयाने रोपं नाही व्हावे मागून शेतकऱ्यांना, मग मला ह्याच झाडावरती कुठे बांधून द्या, तीस रुपयाने मी पैसे देतो, चाळीस रुपयाने, किंवा झाडाचा खर्च सगळा आहे ते मी करतो.
तिथं बचत करण्याचं. हम्म.
अशा पद्धतीनं जरी रोपं शेतकरी, कसं होतंय, शेतकरी ह्या ठिकाणी फसतोय पहिला मुद्दा.
म्हणजे रोपाची निवड करतात.
तर हा निवड करताना आणि मार्केटिंगच्या वेळेस मार्केटिंग कोणावर अवलंबून राहून मार्केटिंग करायचं, अं, गाडीवाल्यापाशी माल द्यायचा, मग गाडीवाल्यानं कसा मालिकला काय बघायचं नाही. तसंच अं, लागण्याच्या वेळेला बी हा दोन्ही गोष्टी शेतकऱ्याने जबाबदारीने काम केलं तर शेतकरी अं, फसणार नाही. आणि तुम्ही जर लागवडीला फसला तर तुमचं तीन वर्ष आयुष्य किंवा तीन वर्ष ब- तुमचा वेळ वाया जातोय. तुम्ही परत झिरोमध्ये केलेले भांडवल घेतात ते सगळं जातंय, पैसे प- पाण्यात जातात.
पैसे पण पाण्यात जातात.
तर त्यासाठी शेतकऱ्यांना रोपं चांगली निवडावी, ती प्रत्यक्षात बागेत यावं.